नमस्कार मंडळी, तर आज बनवणार आहोत आपण Ambadichi Bhaji, ते पण पारंपरिक पद्धतीने। कोणाकोणाला आवडतो तर नक्की कमेंट करून सांगा। तर इकडे मी मस्त साफ करून घेतली होती आणि मग स्वच्छ पाण्याने धुवून घेतली भाजी। भाजी धुतल्यावर त्याला थोडा प्लेटमध्ये काढून घेते आणि मग त्याला गंजीमध्ये मांडते। गंजीमध्ये मांडली आणि थोडा वेळ शिजू दिला। मग शिजू दिल्याच्या नंतर त्याला थोडा थंड होऊ द्यायचा आणि मिक्सरमधून थोडा फिरवून घ्यायचा, म्हणजे ते सर्व बारीक होऊन जाते। मग मी बारीक वगैरे घेतली आणि थोडा वेळ तसंच ठेवलं। म्हटलं थोडा थंड करून घेते। थोडा थंड करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पीठ टाकायचा। पीठ टाकून मस्तपैकी त्याला मिक्स करायचा। मिक्स केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तिखट, मीठ, हळद आणि आपल्याला ते टाकायचं आहे। मग इकडे मी फ्राय केली भाजी। भाजी फ्राय करताना त्याच्यामध्ये लसणाच्या कळ्या, मेथी आणि गोडलिंबाचा पाला हा सर्व टाकायचा, त्यामुळे टेस्टी लागते भाजी। मग इकडे Ambadichi Bhaji माझी रेडी झालीच होती। तर इकडे मी मस्तपैकी त्यांना टिफिनमध्ये बांधून दिली गरम गरम। तर कोणाकोणाला आवडतं तर नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करायला विसरू नका। तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये।